गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर आजची सुरुवात केलेली आहे मी सकाळपासून. तर बघा, सकाळी सकाळी 6:30 वाजलेले आहेत आणि किती भारी व्ह्यू आहे बाहेरचं. तर जशी बाहेर आले मी, वायरवरती पूर्ण, म्हणजे घराबाहेर एक वायर आहे लाईटीचा आणि त्याच्यावरती पूर्ण पक्षी बसलेले लाईनीत. तर मग लगेच मी शूट केलं आणि मग ते सगळे इकडे तिकडे उडून गेले आणि किती सारे पक्षी होते बघा. तर आज संडे आहे आणि संडे असल्यामुळे मुलं पण झोपलेले आहेत आणि 9 वाजलेत बघा, अजून ते उठले नव्हते. मग त्यांना उठवलं मी, तर त्यांची मस्ती चालू आहे. आणि हा माझा बारका किती आवाज दिला तरी उठत नाही. सगळं पसारा घरात तसंच आहे, सगळं आरामात आरामात चाललंय. संडे स्लो डे, सगळा स्लो स्लो चाललेला आहे बघा पसारा माझा.
आता ओरड.
आता ओरडणारच मग. उठ लवकर, ए उठ रे नालायक, उठ उठ पटकन, सगळं चला उचलू दे, उठा.
मयूर, कॅमेरा चालू आहे करून नाटक नको करू. मी कॅमेरा पकडणार, मग मम्मीचा WW चालू.
हा, समजलं का? तर हे आहे कुरमुरे, असे भिजून घ्यायचे मस्त पाण्यात. इथं कांदा, मिरची, कोथिंबीर इथं टाकलेलं आहे, जिरा मोहरी. आता याचं बनवणार आम्ही वगणी. तर मंडळी, तुम्ही ऐकलं असेल की साऊथकडे म्हणजे कर्नाटक, केरला, आंध्रा ह्या साईडला सगळे म्हणजे साऊथ इंडियन लोकं जास्त करून मॉर्निंगला इडली, वडा, डोसा, उपमा म्हणजे उपीट, पोहे ह्या सगळ्या गोष्टी खातात. पण अजून एक गोष्ट आहे जे आमच्या इकडे म्हणजे कर्नाटकमध्ये बनवलं जातात आणि इकडे कुरमुऱ्याचं एक नाश्ता असतो. त्या नाश्त्याला आमच्या इथे म्हणजे कर्नाटकमध्ये वग्गणी असं म्हणतात. तर हे खूप हेल्दी नाश्ता आहे आणि खूप खायला पण खूप टेस्टी लागतं. तर हे जे कुरमुरा आहे ना, ते भेळवाला नाही आहे, म्हणजे भेळमध्ये जे यूज करतात तेवाला कुरमुरा नाही आहे, हा वेगळा कुरमुरा असतो. तर ह्याला पाण्यात असं भिजवतात आणि पाण्यामधून भिजवून नंतर त्याला जसं पोहे आपण भिजवतो ना, असं सेम तसंच आहे. फक्त एवढं की ह्याला थोडा वेळ पाण्यात ठेवतो, असे म्हणजे नरम पडतात ते. आणि आपलं मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, मोहरी, जिरं हे सगळं असं आपण फोडणी जसं पोहेला देतो तसंच देतात सेम, पण त्यात दही टाकतो आणि फुटाण्याचं पावडर लास्टमध्ये टाकतो. हे फुटाणे जे आपले चणे असतात ना, त्याचंच पावडर आहे आणि खायला एवढं टेस्टी लागतात ना, हे खूप छान लागतात. म्हणजे हेल्दी नाश्ता आहे आणि खूप टेस्टी लागतं. तर कर्नाटकमध्ये हे खूप फेमस आहे. ह्याच्यासोबत मिरची भजी दिली जाते इकडे. म्हणजे कोणत्याही तुम्ही हॉटेलमध्ये जावा किंवा कोणत्याही छोट्याशा अशा टपरीवरती गेलात तरी तुम्हाला नाश्त्यामध्ये हे मिळणार आणि ह्याच्यासोबत भजी मिळणार आणि खूप छान लागतं. तर तुमच्या इकडे पण जर असं अशा पद्धतीने नाश्ता बनवत असणार ना जर कुरमुऱ्याचं, तर मला कॉमेंटमध्ये सांगा की तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात. तर आमच्या इकडे तर ह्याला वग्गणी असं म्हणतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतं. तर आणि आज संडे होता आणि माझे केस ना म्हणजे थंडीमुळे ना खूप असे ना ड्राय ड्राय झाले होते. त्यामुळे मग विचार केला की आज थोडंसं हेअरपॅक लावावा. तर मग ॲलोवेरा आणि दही, लिंबू त्यात थोडंसं पिळून घेतलेलं आणि मस्तपैकी असं मी केसाला लावून घेतलं 1.5 तास. कमीत कमी पाऊण तास तरी डोक्यामध्ये ते असलं पाहिजे. मग ते मी लावून कपडे धुवायला गेली आणि जेव्हा घरी आले ना तर मस्त हे झोपले होते आणि दोन्ही मुलांना इथे स्वयंपाक करायला सांगितलेलं. तर आता ह्यांना काय येतं आहे सांगा मला. यशला सांगितलं डाळ बनवायला आणि मयूरला सांगितलं भात बनवायला. मग मी घरी आले आणि ह्यांना सांगितलं, कोणी सांगितलं तुम्हाला हे सगळं करायला? तर म्हणतात पप्पांनी सांगितलं आम्हाला डाळ भात बनवून ठेवायला. आता यांना येणार आहे का डाळ भात बनवायला? मी बोलली ठीक आहे, आता उठा मी करते, उगाच एवढं सगळं राडा घेऊन बसू नका तुम्ही. मग केस वगैरे धुतल्यानंतर ना खूप छान अशी केस होतात, म्हणजे सॉफ्ट होतात. आणि आठवड्यातनं असं म्हणजे केलं पाहिजे, थोडंसं बरं वाटतं. 4:45 वाजलेत आणि यांचं आता जेवण होतंय बघा.
मग टाइम भेटलाय का? सकाळपासून काम लावली आहे एवढा.
अगं बाई, काय वाटतं का तुम्हाला?
हा, हे ते नुसतं काम करायला लावली, जेवण नाही दिली.
हा, काय वाटतं?
हा, आता जेवतोय, 5 वाजले.
दुपारीच मी 1:30 वाजता जेवण बनवून ठेवले, मी डाळ भात बनवून ठेवले.
हा, एवढा पुरसत नाही म्हणून फक्त काय दाखवते आता 5 वाजता जेवण दिली म्हणून.
हा, 5 वाजता जेवण दिली नाही तुम्ही, जेवताय 5 वाजता ते दाखवते मी. तर काय करत होते मग?
जेवायला वेळ दिली का? हा, दुपारी जेवायला दिली? हे काम कर, ते काम कर, हा, ते चादर धू, कपडे धू,
किती खोटं, किती खोटं बोलता हो. मस्त झोपा काढले ना तुम्ही. बाबा किती खोटं माणूस आहे, किती खोटं बोलताय. बाप रे बाप.
नुसतं कामच करून घेतली.
काय रे यशचे पप्पा कपडे धुत होता? खोटं बोलतो ना?
पप्पा तुम्ही डोळे मारायचं विसरून गेला बघा, आता माहिती पडलं.
डोळा मारायचं विसरून गेले तुम्ही.
व्हिडिओ साठी करतोय मी.
आज संडे, उशिरा उठलाय बाबा, तरी दुपारी एवढी झोप. खायचं झोपायचं, खायचं झोपायचं, काम धंदा काय नाही, बस खावा आणि झोपा काढा.
मग काय करायचं सांगा तुम्हीच, काय करायचं सांगा तुम्ही.
हा, हे बघा हे जेवण यांचं.
मग काय आम्हाला चिकन बिर्याणी बनवून दिली का?
तूच बनवून दिली आहे.
काय खाणार मग? जे बनवलंय तेच खाणार का?
मग चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी बनवून देते का ते खाणार? जे बनवून देते ते खाणार. बोलते बघा.
हे बघ, हे कसं फेकलाय बघ. हं? इथून तिथपर्यंत बघ.
Wow line.
एक ठिकाणी फेकायचं नाही.
काय सांगायचं त्यांना, एका ठिकाणी सगळं टाकायला काय होतं. 6 वाजताच किती अंधार होतो बघा, है ना. हे सगळं क्लीन केलं पाहिजे इकडचं सगळं. लय झाड झालेत ना इथे.
तुळशीचा, तुळशीचा ना,
हे कसली झाड आहेत हे सगळे?
ते सगळं तुळशीचा आहे, कचरा आहे, मिक्स आहे.
तेच.
यांचा आवाज किती आहे? ऐ गपचूप झोपा.
हे खाली बसत नाही म्हणून तो पोरगा रडतो.
तर इकडे आमचा एक कोंबडा आहे, तो खूप आगाव आहे. त्यांना बंद केल्यानंतर सगळ्यांना तो मारतो. मग इकडे ह्यांनी दिवाबत्ती केली आणि इकडे मुलं माझी exercise करायला ह्यांनी चालू केलं.
आता काय करते?
कसं exercise करतात ते? हे असं करतात exercise.
मग तसंच आहे.
हां, जम्पिंग करा, रशी उडी करा.
मग तेच करतोय ना.
ते सोड यश.
ए, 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 कुठे झाला?
चला लागा
कुठं?
exercise.
उड्या मारायला. चलो स्टार्ट, 1 2 3 स्टार्ट.
सरक रे. सरक.
हा किती काळा दिसतोय.
मग दिसणार.
पसीनामुळे दिसतो.
हा आपला कॅमेरा बरोबर नाही, मोबाईल लाईट पण नाही ना, अंधारात अजून अंधार दिसतो.
ए, सरक ना रे.
मग असंच पसीना येतो त्याला.
किती दिवसाचा चॅलेंज घेतलाय तुम्ही?
10.
10 दिवसाचा.
हे पोट आतमध्ये टाकणार?
हम्म.
चलो.
हे तिसरा दिवस.
एवढा आहे.
<laughs>
एवढा एवढा.
योला योला.
हम्म.
जाणार जाणार.
जरा शर्ट निकाल के दिखाओ. You shoot गुलाबजाम. गुलाबजाम.
डोळे कसे दिसतात ते? ऑफ केला तर अंधार दिसतो.
हा हा.
चलो. हे बघा, गरीब गरीब को मॅट.
पप्पा, आम्ही साडे नको करू, चला. हा पप्पा, आम्ही सगळे बघ काय येतं माहिती आहे.
सारा करे.
हे असं लावायचं खाली, झालं स्टार्ट.
आमच्या मॅट बघा.
तो माणूस चटाई लावतोय. झोपा, झोपून जावा.
ते ते पहिला पहिला मी लावलेला ते.
हा, झोपून जावा.
हम्म.
चलो.
थंड करायला यावं लागली.
हो हो. ह्याला बघा, दोरा पडायला काय म्हणतात त्याला? दोरा काय?
दोरा
दोरा दोरा काय म्हणतात हो त्याला?
दोरा दोरा. दोरा दोरा.
दौरा पड़ रहा है, दौरा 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 पड़ रहा है, मिर्गी के झटके आ रहे हैं उसको.
दोरा दोरा.
सरक साधं नाही हो.
झाला.
नाही.
चला करा अजून.
2 3 4 5
उठ रे.
स्टार्ट.
6 7 8 9 10.
10 10चे 50 करायचे.
मग मोजायचा 10 किती होत किती.
हां ठीक आहे, चला स्टार्ट. ए यश, तू काय करतोय?
हात.
अगं बाई, हा झोंबी बनलाय. हा झोंबी झालाय, त्याला मिरगीचे झटके येतात ते. हा माणूस कुठेतरी सिरियसली घेतलाय. हे बघ, हे असं exercise करायचं. आता नंतर ह्यांना संध्याकाळी दाबेली पाहिजे, वडापाव पाहिजे, बन पाहिजे, अजून काय पाहिजे हो?
चांगलं चांगलं झणझणीत पाहिजे खायला, तर कसं weight loss होणार? फॅट लॉस, वेट लॉस नाही, फॅट लॉस होणार.
वेट लॉस नाही पाहिजे मला.
हे बघ, त्याला बघा कसे झटके लागलेत.
कसा बोंबलतो बघ, सरळ करतो का?
तो अजून जास्त करतोय मला.
तो मस्करीत घेतोय. तुला करायचं नाही, जाऊन तू अभ्यास कर जा.
हा ना.
हा, एक तर उद्या टेस्ट आहे.
सकाळी उठायचं 5 वाजता आणि करायचं मग अर्धा तास exercise.
पाठाने उठवायला आम्हाला कोण आहे नाही. आम्ही लोक
सकाळी उठून करायला होत नाही ना, संध्याकाळचं exercise करायचं असतं.
7 वाजता उठवलं नाही होत, तूच उठवते आम्हाला. 5 वाजता कधी उठ?
मग एम्प्टी स्टमक करायचा असतो रे.
एमटी.
एम्प्टी.
5 वाजता ठोसून करा लागेल.
MT bye.
हां, 5 वाजता जेवले ते संध्याकाळी आणि आता exercise करतात ते.
Thank you बाई.
तू मोजते का?
हा, मोजते ना मी, करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
ಒಂದು, ಎರಡು, ಮೂರು, ಬಾರಿ ಹರಡುವ. बघा त्यांचा. 11, 12, 13, 14.
बस 10च.
मग 10-10ची 5 जास्त
<laughs>
10 सेट.
नाही करायचं.
माणूस तिथं पसरलाय. सगळे चादरा घेऊन चटई घेऊन खाली पडलेत. लय मोठे तुम्ही लोक करणार exercise. तो बघा.
झोप काढणार आहे. एक, दोन.
3 सेट झाला माझा.
3 कुठे झाला? 2च झालाय.
हा, मी 6 केला.
3 सेट झाला.
मी 10 20 झाला.
ठीक आहे, चला पुढचं करा, कंटिन्यू करा.
मला दोन सेट झाले. आता.
तर यश मला बोलला, मम्मी तू पण कर, बघू कशी करते.
This is my mummy muscles.
तर मग मी पण असंच टाइमपास थोडंसं मस्ती म्हणून करत होते.
Muscles you देखिंग अच्छी.
आणि अचानक माझं लक्ष गेलं तर घरात विंचू एवढा मोठा, आणि हे पहिल्यांदा नाही आहे, ह्याच्या आधी पण आलेला आहे. आणि जेव्हा जेव्हा तेव्हा म्हणजे जेव्हा केव्हा पाऊस पडतो ना आमच्या इकडे, तर असे मोठे मोठे विंचू निघतात आणि ते घरात येतात. पण देवाची कृपा आहे की आतापर्यंत असं काही घडलेलं नाही आहे आमच्यासोबत. कारण किती वेळा तरी साप आलेला आहे, विंचू आलेला आहे, पण असं काही आमच्यासोबत असं वाईट काही झालेलं नाही आहे. कारण असं म्हणतात ना, चांगल्या लोकांसोबत नेहमी चांगलंच होतं. तर ठीक आहे.